कुरुंदवाडच्या सर्वांगीण विकासासाठी काँग्रेस स्वाभिमानी आघाडी कटिबद्ध, राजू शेट्टी यांचं वक्तव्य. कुरुंदवाड हे पुरोगामी विचारांचं शहर आहे. राष्ट्रसेवा दलाच्या संस्कारातून घडलेले कार्यकर्ते आजही या शहराच्या प्रगतीचा मुख्य आधार आहे. कुरुंदवाड पालिका निवडणुकीसाठी आघाडीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ योगिनी विजय पाटील यांच्यासह 20 नगरसेवक पदाच्या उमेदवारांची घोषणा करण्यासाठी आयोजित पत्रकार परिषदेत माजी खासदार राजू शेट्टी, उद्यान पंडित गणपतराव पाटील बोलत होते. या कार्यक्रमाप्रसंगी काँग्रेसचे शेखर पाटील, स्वाभिमानीचे सचिन शिंदे, वसंतराव पाटील, अजय पाटील, वकील देवराज मगदूम, दत्तसाखर कारखान्याच्या संचालिका विनया घोरपडे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. पत्रकार परिषदेत पुढे बोलताना माजी खासदार शेट्टी म्हणाले, आमचे उमेदवार हे भव्यदिव्य प्रचारापेक्षा लोकांशी नातं जोडण्यावर विश्वास ठेवणारे आहेत. सर्वसामान्य कुटुंबातील हे उमेदवार नागरिकांच्या प्रश्नांना प्राधान्य देणारे, जनतेपुढे जबाबदार आणि उत्तरदायी आहेत. शहराचा विकास हा आमच्या अजेंडाचा केंद्रबिंदू आहे. कुरुंदवाडवासियांनी पुन्हा एकदा प्रामाणिक नेतृत्वावर विश्वास दाखवतील असं सांगत माजी खासदार राजू शेट्टी यांनीही काँग्रेस स्वाभिमानी आघाडीवर विश्वास व्यक्त करत जयराम बापू पाटील यांच्या विकासाच्या विचाराची सत्ता नागरिक पुन्हा एकदा पालिकेत स्थापन करतील असा विश्वास व्यक्त केला. यावेळी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ पाटील यांनी जयराम बापू पाटील यांच्यावर कुरुंदवाडवासियांनी विश्वास दाखवून प्रचंड बहुमताने गत निवडणुकीत निवडून दिलं होतं. त्यांच्या विचारांचा वारसा मी पुढे नेणार असल्याचं सांगितलं. यावेळी माजी नगरसेवक राजू आवळे, संचालिका घोरपडे, काँग्रेसचे शहराध्यक्ष विजय पाटील, सुलोचना जयराम पाटील, वकील देवराज मगदूम आदींनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी अपक्ष उमेदवारांनी दाखल केलेल्या प्राध्यापक सुनील चव्हाण, नजरुद्दीन जमादार, प्रवीण खबाले, जितेंद्र साळुंखे, जावेद बागवान यांनी माघार घेऊन काँग्रेसच्या आघाडीला पाठिंबा दिल्यानं त्यांचा माजी खासदार शेट्टी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी रामचंद्र मोहिते, शंकर पाटील, साताप्पा बागडी, विष्णुपंत माळी, सदाशिव माळी, बापूसाहेब आसंगे, ND. Patil, Sanjay Bidkar, Ajay Patil, Dadasaheb Patil, Deepak Parit, Mahendra Patil, Bharat Bidkar आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.